नमस्कार मित्रांनो, PSI फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं प्रथमतः स्वागत आहे. तर आज आहे ना आपण घटनेची ठळक वैशिष्ट्ये, राज्यघटनेमधला हा टॉपिक आहे की कंबाईन पूर्व परीक्षा आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो मित्रांनो. दरवर्षी या टॉपिकवर आहे ना एक तरी प्रश्न विचारण्यात येतो आणि ते आहे ना आपण पहिलेच प्रश्नपत्रिकांचा ॲनालिसिस करून बघत असतो. तर ह्या टॉपिकवर नेमके प्रश्न विचारण्यात कसे येतात ह्या गोष्टी आपण इथे बघणार आहोत. जवळपास हे घटनेचे ठळक वैशिष्ट्ये आहे ना भाग 1 आणि भाग 2 या दोन लेक्चरमध्ये आपण ते डिवाईड केलेले आहे. पण भाग 1मध्ये आहे ना जेवढे जास्त इम्पॉर्टंट आहे ना त्या सगळ्या गोष्टी मी पहिले जे दोन वैशिष्ट्य आहेत ना याच्यात टाकलेले आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करता आहे ना सोप्या आणि अवघड गोष्टी करता येतील आणि त्याचंच ॲनालिसिस करून मी लेक्चर बनवत असतो मित्रांनो. तर ही घटनेची ठळक वैशिष्ट्ये आहेत ना की याच्यावर प्रश्न वगैरे कसे विचारण्यात येतात आणि तुम्हाला नेमका अभ्यास कसा करायचा आहे या गोष्टी आपण आता या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर सुरुवात करूया मित्रांनो. त्याआधी आपलं ॲप आहे PSI factory, तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर आपलं यूट्यूबला चॅनल आहे ते पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता मित्रांनो, आणि टेलिग्रामला चॅनल आहे त्याला पण तुम्ही जॉईन करू शकता. तर भारताच्या घटनेची किती 5 ठळक वैशिष्ट्ये, 2 ठळक वैशिष्ट्ये आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेला कसा होईल, प्रश्न कसे बघायचे, प्रश्नातलं ॲनालिसिस कसं करायचं आणि ते ॲनालिसिस करून पूर्ण जो ढाचा आहे म्हणजे जे पॉईंट वगैरे शॉर्ट ते कसे लक्षात ठेवायचे ह्या गोष्टी आपण याच्यात बघणार आहोत मित्रांनो. तर भारताच्या घटनेचे ठळक वैशिष्ट्यामधलं पहिलं वैशिष्ट्य आहे की आपली जी राज्यघटना आहे ना, जी घटना बरोबर घटना आहे ना, ही जगातील सगळ्यात मोठी लिखित घटना आहे. म्हणजे आपली भारतातील जी घटना आहे ही जगातील सगळ्यात मोठी लिखित घटना आहे. कारण आपली जी घटनेची माहिती जी म्हणजे घटना लिहायला जे घटनाकार बसलेले होते ना बाबासाहेब आंबेडकरांसोबत, त्यांना मदत करणारी जवळपास ते 13-14 जणांची पूर्ण टीम होती, बरोबर आहे. मग त्यात ती घटना समिती वगैरे आले, जवळपास 60 देशांचा अभ्यास करून ही आपली घटना तयार करण्यात आली. मग त्यात वेगवेगळ्या देशाच्या घटनांमधून जे आपण जे काय म्हणतो आपण हे घेतलेत, तरतुदी घेतलेले आहेत, बरोबर आहे. तर त्या वापरून आपण जवळपास 12 ते 13 देशांच्या घटनेचे तरतुदी यामध्ये मांडले आहे. म्हणून आपली घटना आहे ना खूप जास्त मोठी झालेली मित्रांनो, आणि लिखित घटना आहे सगळ्यात मोठी, म्हणजे सगळी घटना लिहिलेली आहे, बरोबर. आणि त्यात अपवाद एकच आहे की इंग्लंडची जी घटना आहे ना ही अलिखित घटना आहे. म्हणजे कदाचित तुम्हाला प्रश्न आला की कोणत्या देशाची घटना अलिखित आहे तर त्याला फक्त इंग्लंड उत्तर आहे, बरोबर. तर 1949नुसार बघायला गेलं ना की मूळ घटनेत एक प्रस्ताविका होती, काय होती, एक प्रस्ताविका, 22 भाग होते, 395 कलमे होती आणि 8 अनुसूच्या होते. म्हणजे हा 1949नुसार बघायला गेलं ना तेव्हाच एवढी मोठी आपली घटना होती. पण मग त्याच्यात जेव्हा मध्ये मध्ये काही गोष्टी घडल्या की घटनेत बदल करता येऊ शकतो का, तर घटनेत बदल करण्यासाठी आहे ना आपली जी घटना दुरुस्ती होती 368वी तो कलमनुसार, तर त्यामध्ये बऱ्याच जणांचे जे मत दुमत झाली, तर मग केशवानंद भारती खटला वगैरे होता, हे असे वेगवेगळे खटल्यानुसार आहे ना, तर तेव्हा एक म्हणजे समज घेण्यात आला की आपली जी घटनेचा मूळ साचा आहे ना त्याच्यात बदल करता येणार नव्हता. म्हणजे तुम्हाला काही गोष्टी त्याच्यात ॲडिशन करता येऊ शकतं, पण त्याच्यात तुम्हाला बदल करता येणार नव्हता किंवा ज्या काही जुन्या गोष्टी ॲड केलेल्या होत्या त्यात काढून बी टाकता येणार नव्हता. हे कोणत्या कलमनुसार होतं? 368 कलमनुसार होतं, बरोबर आहे. आणि घटना दुरुस्ती त्याच्यावरही आपण पुढे अभ्यास करणार आहोत. आता आपण 90 डे 90 आवर्समध्ये बघतोच आहे, तर ती स्ट्रॅटेजीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, तर तोही चॅप्टर खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्याचा पुढे आपण अभ्यास करूया. तर 49नुसार 22 भाग, 395 कलमे आणि 8 अनुसूच्या होत्यात. मग त्यात दरवर्षी थोडेफार चेंजेस होत गेले, घटनेमध्ये काही काही भाग वाढत गेले. तर जुलै 2013नुसार बघण्यात आलं तर घटनेमध्ये टोटल 25 भाग होते, 468 प्लस कलमं होती आणि 12 अनुसूच्या होते मित्रांनो. तर हे का सांगतो, कदाचित तुम्हाला तफावत विचारली ना की 1949नुसार आणि आत्ताच्या 13नुसार किती कलमे आहेत, तर ते तुम्हाला डिफरन्स बी विचारला तरी सांगता आला पाहिजे. अनुसूची कदाचित तुम्हाला कलमावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तर हा एक घटना निर्मितीच्याच काळातला एक फोटो आहे मित्रांनो. हे आहेत आपले पंडित जवाहरलाल नेहरू. तर दुसरं ठळक वैशिष्ट्य मित्रांनो की विविध देशांच्या घटनेतून घेण्यात आलेल्या तरतुदी. आता आपण ते पुढे पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये बघणार आहोत. म्हणजे शॉर्ट शॉर्ट गोष्टी होत्या ना की आपण कोणकोणत्या तरतुदी घेतल्या होत्या, त्याच्यामुळे आपली घटना का मोठी झाली. म्हणजे आपण सगळ्यात महत्त्वाचं मनामध्ये येतो की घटना मोठी काय, कारण म्हटलं जातं ना की जगातील सगळ्यात मोठी घटना आहे. तर त्याचा अभ्यास असा आहे की विविध घटनांचा अभ्यास केलेला आहे, जवळपास 60+ देशांच्या घटनांचा अभ्यास करून आपण ही आपली घटना निर्मिती केली होती, बरोबर. त्यानंतर भारतीय शासन कायदा 1935 सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे की भारतीय शासन कायदा आहे ना 1935चा, त्याच्यातून आहे ना जवळपास 250 प्लस तरतुदी आपण घेतलेल्या होत्या मित्रांनो. किती? 250 प्लस. कदाचित याच्यावर प्रश्न विचारण्यात नाही आलेला की किती तरतुदी आजपर्यंत घेण्यात आले, तर त्याच्यात 250 प्लस होते. आणि आपण पुढे भारतीय शासन कायद्याविषयी पूर्ण बघणार आहोत, कारण तो इतिहासाच्या दृष्टीने पण थोडासा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तिसरं आहे की देशाचा, हां आलं ना परत की घटना मोठी का झाली आपली, बरोबर. तर देशाचा आकार जरी छोटासा होता पण तिथली लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत होती, त्यामुळे विविध समस्या, म्हणजे समस्या काय होत्या की जसं महाराष्ट्राची निर्मिती भाषेनुसार झाली होती, तिकडे केरळ, कर्नाटक, तामिळनाडू या सगळ्या राज्यांना भाषावर प्रांत पाहिजे होता ना, तर त्याचनुसार आहे ना की कम्युनिटी आणि ट्रायबल यांच्या बी जे कम्युनिटी वाढत होत्या ना, मग त्यांना त्यांच्यासाठी स्वतःचे आयोग हवे होते, त्यांच्यासाठी काही काही वेगवेगळे कायदे करण्यात आले. जसं आपण आज MPSC UPSCमध्ये बघायला गेलो तर त्यांना कसं असतं की प्रायोरिटी दिली असते, बरोबर. काही कास्टला तेवढी जास्त प्रायोरिटी देऊन त्यांना ते जागा वगैरेमध्ये थोडीशी म्हणजे मार्क्समध्ये थोडीशी कमी देण्यात येते, सूट देण्यात येते. तर यानुसार आपण त्या गोष्टी वाढत गेल्या म्हणून घटना वाढत गेली होती मित्र. आणि केंद्र व राज्य घटना आहे ना एकाच ठिकाणी, दोघी गोष्टी एकाच ठिकाणी, म्हणजे सॉरी दोघांची घटना आपली एकच आहे, केंद्र आणि राज्याची. USAमध्ये तसं वेगळे, राज्यांची वेगळी, केंद्राची वेगळी, तर त्या गोष्टी आपल्याकडे नव्हत्या मित्रांनो, समजलं. तर भारताच्या घटनेतील विविध तरतुदी, आता सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक हाच आहे मित्रांनो, आणि याच्यावर लक्षात द्यायचं आहे की जवळपास 11 ते 12 देशांच्या घटनेमधून आपण कोणकोणते स्रोत घेतले आणि याच्यावर दरवर्षी प्रश्न येतो का, तर राज्यसेवा किंवा कंबाईन कुठल्याही परीक्षेला हमखास प्रश्न येतो म्हणजे येतो, तेही बघूया आपण. कारण 2023ला राज्यसेवा पूर्वला प्रश्न विचारण्यात आलेला होता की भारतीय संविधानात स्वीकार केल्यासंदर्भात खालीलपैकी योग्य जोडी, म्हणजे कोणत्या भारतीय संविधानात स्वीकार केलेल्या गोष्टी कोणत्या होत्या बाबा, म्हणजे कोणत्या देशातून घेतल्या आहे, त्याचं उत्तर बघू शकता तुम्ही. हे 4 ऑप्शन आहेत. त्यात अमेरिकेकडून उपराष्ट्रपतीपद, ब कॅनडाकडून केंद्र सरकारसाठी युनियन संज्ञा, दक्षिण आफ्रिकेतून राज्यसभा निवडणूक पद्धती आणि आयर्लंडमधून राष्ट्रपतींकडून राज्यसभेत विशिष्ट क्षेत्रातील विशिष्ट कामगिरी केलेल्या सदस्यांची नामनिर्देशन पद्धती. तर मग याचं उत्तर काय होतं मित्रांनो, अमेरिका आणि दक्षिण आफ्रिका. का? कारण कॅनडात केंद्र सरकारने युनियन ही संज्ञा वापरलेली नाही आहे. आणि आयर्लंडचं बघायला गेलं ना तर राज्यसभेत फक्त सदस्यांची नामनिर्देशन पद्धती ही राष्ट्रपतीकडून विशिष्ट क्षेत्रातील विशेष कामगिरी असं काहीही नाही आहे, म्हणून याचं बरोबर उत्तर होतं अ आणि क, समजलं. आणि मग ह्याच गोष्टी आता आपल्याला पुढे बघायचे की कोणत्या देशातून आपण आपल्या घटनेत कोणकोणत्या तरतुदी घेतल्या आहे. तर पहिला आहे मित्रांनो भारतीय शासन कायदा 1935चा. तर या कायद्यानुसार आपण भारतात संघराज्य योजना घेतली होती, म्हणजे राज्यांचा संघ, आपण जसं आपली घटना एक एक आहे तर एकेरी वगैरे ज्या सगळ्या गोष्टी होत्या की संघराज्य म्हणजे पूर्ण राज्यांचा एक संघ करून त्यांच्यासाठी वेगवेगळे एकत्र नियम कोण करायचे म्हणून पार्लमेंटमधून होत असायचे, संसदेमधून, बरोबर. त्याच्यानंतर न्यायव्यवस्था आपण भारतीय शासन कायद्यातून घेतलेली आहे, कारण आत्ता जे जेव्हा आपले UPSCतून किंवा लोकसेवा आयोगातून जे पदं भरली जाते तर त्यावेळी आहे ना की जिथले जे मोठे अधिकारी वगैरे आहेत ना ते न्यायव्यवस्थेतले असायचे, जे वेगवेगळ्या डिपार्टमेंटनुसार नजर ठेवत असायचे, म्हणजे जिल्हाधिकारीचं पदसुद्धा तेव्हा न्यायव्यवस्थेतून भरलं जायचं. त्याच्यानंतर आहे लोकसेवा आयोग, हे शासनच्या कायद्याच्या आधी ब्रिटिश सरकारचं म्हणतो, बरोबर. हे आता भारतीय शासन कायद्यानुसार या नवीन गोष्टी आल्या. लोकसेवा आयोग पण आपण शासन कायद्यातून घेतला होता. आणीबाणीच्या तरतुदी, राज्यपालांचे पद आणि प्रशासकीय तपशील ह्या सहाही गोष्टी भारतीय शासन कायद्याच्या आहेत. म्हणून तुम्हाला आहे ना याच्यावर थोडंसं नजर ठेवून अभ्यास करायचा मित्रांनो. जवळपास तुम्ही पाठ बी करून ठेवले ही, तर याच्यावर दरवर्षी एक तरी प्रश्न असतो. ओके.
प्रश्न दुसरं बघूया मित्रांनो की ब्रिटिश म्हणजे आपण इंग्लंडकडून काय काय घेतलं होतं इंग्लंडच्या घटनेमधून. तर सगळ्यात महत्त्वाचं की संसदीय शासन व्यवस्था घेतली होती आपण, कॅबिनेट व्यवस्था घेतली होती, द्विगृही संसद कायदा करण्याची पद्धत घेतली होती, कायद्याचे राज्य घेतले होते, एकच नागरिकत्व आणि संसदीय विशेष अधिकार. म्हणजे संसदेत आहे ना कोण येईल आणि कोण नाही याच्यात जे विशेष अधिकार होते आपण ब्रिटिशकडून घेतले होते. एकल नागरिकत्व, बरोबर आहे, म्हणून संपूर्ण देशाचं नागरिकत्व आपलं एकच आहे हे घेतलं होतं. जसं अमेरिकेत आजही राज्य आणि देशासाठी वेगळं असतं. आणि हे कायद्यांचं राज्य, हे सहा ज्या गोष्टी होत्या ना हे ब्रिटिश घटनेतून घेण्यात आलेलं होतं मित्रांनो. आता अमेरिकेची घटना आलं का हे उपराष्ट्रपतीपद आपल्याला प्रश्न विचारण्यात आला त्यानुसार की उपराष्ट्रपतीपद 2023च्या पूर्वपरीक्षेत विचारणार होतं की कोणत्या देशाकडून, तर याचं उत्तर काय होतं उपराष्ट्रपतीपद. मग त्यात आपण काय काय घेतले होते, मूलभूत हक्क म्हणजे मानवाचे जे मेन मुख्य हक्क आहेत ना ते आपण अमेरिकेकडून घेतले होते, बरोबर आहे. कारण समजून घ्या मानवाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, बागडण्याचं स्वातंत्र्य आहे, या सगळ्या गोष्टी आहेत ना की आपण अमेरिकेच्या घटनेतून घेतलं होतं. उपराष्ट्रपती पद हे पण अमेरिकेच्या घटनेतून घेतले. न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य, जसं 35मधून आपण न्यायव्यवस्था घेतली तर न्यायव्यवस्था किती स्वतंत्र आणि किती त्याच्यावर वेगवेगळ्या राज्यांचा अधिकार वगैरे म्हणजे सॉरी आपल्या ज्या राज्यव्यवस्था आहे त्याचा काही अधिकार आहे का, ह्या गोष्टीनुसार आपण अमेरिकेच्या घटनेतून स्वातंत्र्य घेतलं होतं. जसं कॉलेजियम कॅनेडियन पद्धती वगैरे होते ना की त्यानुसार न्यायव्यवस्था जी होती ना की ही स्वतंत्र न्यायव्यवस्था होती, ज्याच्यावर कुठल्याही म्हणजे संसद वगैरे किंवा कुठल्याही सरकारचा त्याच्यावर हस्तक्षेप बी नव्हता किंवा हे पण नव्हतं, दबाव पण नव्हता, न्यायव्यवस्था स्वतंत्र होती. म्हणून बऱ्यापैकी निर्णय आज न्यायव्यवस्था घेत असते. न्यायिक पुनर्विलोकनाचा कायदा आपण अमेरिकेकडून घेतला. राष्ट्रपतींवरील महाभियोग आपण अमेरिकेकडून घेतला आहे. सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयांच्या न्यायाधीश पदावरून दूर करण्याची पद्धत आपण अमेरिकेकडून घेतली होती, बरोबर आहे. कारण त्यांच्या आता जसं म्हटलं ना की महाभियोग पद किंवा काही काही गोष्टी सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायाधीशांकडून चुकले तर त्या कोणकोणते जे परिणाम आहेत त्याच्यानुसार त्यांना दूर करण्याची पद्धत हे आपण पुढे न्यायालयांच्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत मित्रांनो, बरोबर. तर पण फक्त तुम्हाला जर विचारलं ना की सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धत ही कुठल्या देशाच्या घटनेकडून घेण्यात आली तर तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे अमेरिकेकडून. ओके. कॅनडाकडून जर आपण काही घेतलं असेल मित्रांनो तर प्रभावी केंद्र असलेलं संघराज्य, कारण जे संघराज्याचा ढाचा आहे ना तो कॅनडाचाच आहे आणि त्याच्यात खूप जास्त आपण आपले राज्यांचा संघ वगैरे करून ते काम करतोय. शेषाधिकार केंद्राकडे असण्याची तरतूद, राज्यपालांची केंद्राच्या प्रतिनिधी म्हणून नेमणूक, म्हणजे राज्यपाल केंद्राचा किंवा राज्याचा प्रतिनिधी असतो, आणि सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र, बरोबर आहे. तर मग सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र आपण कॅनडाकडून घेतलं होतं. तसं बघायला गेलं तर आयरिश राज्यघटनेकडून आपण राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व घेतले होते. राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत आपण आयरिश घटनेकडून घेतली होती. आणि राज्यसभेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन, काय म्हटलं मी की तुम्हाला तो प्रश्न होता की राज्यसभेवर काही सदस्यांचं नामनिर्देशन, बरोबर आहे. तिथं काय होतं की हे बघा आयर्लंडकडून काय की राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर, तसं नाही, राज्यसभेत सदस्यांची नामनिर्देशन पद्धती एवढंच होतं. म्हणून हे प्रश्न चुकलेला आहे मित्रांनो. कदाचित इथं दिलं आहे तुम्हाला डेटा सदस्यांचे नामनिर्देशन, कदाचित तुम्हाला कन्फ्युजन पण होऊ शकतो, पण तिकडं काय दिलं आहे की राष्ट्रपतींकडून नाही, फक्त राज्यसभेत नामनिर्देशन पद्धती दिली. म्हणून ह्या गोष्टी आहे ना, छोटे छोटे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे मित्रांनो. समजलं आहे बघा, राज्यसभेवर काही सदस्यांची नामनिर्देशन पद्धती. तर ऑस्ट्रेलियाच्या घटनेकडून आपण काय घेतलं होतं? समवर्ती सूची, संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक, लोकसभा किंवा राज्यसभेची, आणि व्यापार व वाणिज्याचे स्वातंत्र्य. म्हणजे व्यापार व वाणिज्याचं स्वातंत्र्य, त्यांना वेगवेगळा त्यांचा व्यापार करायची स्वातंत्र्य आहे बुवा असं. आता फ्रान्सच्या घटनेकडून आपण काय घेतलं होतं? गणराज्य पद्धती आणि प्रास्ताविकेतील स्वातंत्र्य, समता व बंधुता हे आदर्श. म्हणजे जे आपली प्रस्तावित आहे ना, त्याच्यामध्ये आपण हे तीन शब्द जे ॲड केले होते ते फ्रान्सच्या घटनेतले होते. कोणतं? स्वातंत्र्य, समता व बंधुता. समजलं? आणि दक्षिण आफ्रिकेकडून आहे ना आपण घटना दुरुस्तीची पद्धत, म्हणजे घटना दुरुस्तीत जे वेगवेगळे बदल झाले, जसं किंवा ती एक 42वी घटना दुरुस्तीला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, ह्या सगळ्या घटना दुरुस्तींच्या पद्धती आहेत ना दक्षिण आफ्रिकेकडून आपण घेतल्या होत्या. आणि राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक आपण दक्षिण आफ्रिकेच्या घटनेकडून घेतली होती. ओके. तर सोव्हिएत रशियाकडून आपण मूलभूत कर्तव्य घेतले. प्रस्ताविकेतील सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचा आदर्श आपण सोव्हिएत रशियाकडून घेतला होता. जपानची घटना, त्याच्याकडून आपण कायद्याने प्रस्थापित पद्धत, म्हणजे कायद्यात काही गोष्टी ज्या प्रस्थापित केल्या आहे ना ती पद्धत आपण जपानकडून घेतली होती. आणि जर्मनीची घटना आहे ना त्याच्याकडून आणीबाणीच्या दरम्यान मूलभूत हक्क स्थगित करणे, म्हणजे काही वेळा आणीबाणी लावलेली असेल ना तर त्यात मूलभूत जे हक्क असतात ना ते स्थगित करावे लागतात. जसं समजून घ्या की एखादा बोलायचं स्वातंत्र्य आहे आणि आणीबाणी लागली तर तो काहीही बोलत असेल ना एखाद्या विषयी, तर त्या गोष्टीला स्थगिती देणे हे आपण आहे ना जर्मनीच्या घटनेवरून घेण्यात आलेलं होतं मित्रांनो. तर हे 11 जे पॉईंट आहेत ना, आपण जे आपलं लेक्चर पहिलं बघितलं त्याच्यात हे 11 पॉईंट खूप जास्त महत्त्वाचे. तुम्ही याला रिवाईज करू शकता, पाठांतर झालं तर पाठांतर करू शकता, पण मी पाठांतर म्हणणार नाही. तुम्ही नोटबुकवर नोट डाऊन करून याचा अभ्यास करू शकता. आणि तुम्ही हवं तर अजून जुन्या प्रश्नपत्रिका चाळा 1918पासून, त्यात तुम्हाला प्रत्येक वेळा एक ना एक प्रश्न सापडणार आहे मित्रांनो. म्हणून याचा आहे ना तुम्हाला बारकाईने अभ्यास करायचा आहे. तर थांबूया मित्रांनो, लवकरच भेटू आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.